लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आगमन होताच संपूर्ण शहर मनसेमय झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. सातपूर शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सलीम शेख, सुजाता डेरे, योगेश शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर परिसरातील अंबड लिंक रोड येथील हसीम वारसी ज्ञानेश्वर बगडे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच मनसेच्या शाखेचे उद्घाटन देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते काल संपन्न झाले. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सत्कार मनसे शहर सरचिटणीस ज्ञानेश्वर बगडे आणि हासिम वारसी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी मनसेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, योगेश शेवरे, ज्ञानेश्वर बगडे, विजय अहिरे, सोपान शहाणे, अर्थिक खिराडकर, ज्ञानेश्वर बगडे आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तुषार ढेपले, nashik news, Satpur.